Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बघणार आहोत Champashashti vishesh चमचमीत वांग्याचे bharit aani rodge. तुम्हाला तर माहीतच असेल की चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरावाची तळी भरली जाते आणि तळी भरताना Bharit आणि रोडग्याचा नैवेद्य दिला जातो. तर आपण येथे अतिशय सोप्या पद्धतीने भरीत बनवणार आहोत. अतिशय झटपट तयार होते. वांगी भाजायची गरज नाही आहे, कारण वांगी भाजली की साल काढायचे, साल काढताना व वांगी किडेविरहित आहे की नाही हे सर्व करताना हात खराब होतात आणि यामध्ये बराच वेळही जातो. तसेच भाजलेल्या वांग्यामध्ये नकळत कीड राहून गेले तरीही समजत नाही, कारण वांगी चिरतानाही बघा वरच्या बाजूने वांगी एकदम चांगले असते, परंतु जेव्हा आपण जास्त बारीक फोडी जेव्हा करतो त्यावेळेला समजते की अतिशय छोटेसे एखाद्या ठिकाणी कीड लागलेले असते आणि ते मोठ्या वांग्याच्या फोडीमध्ये समजून येत नाही. तर रेसिपीची सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर सर्वात प्रथम वांग्याचे भरीत बनवण्यासाठी येथे भरिताचेच दोन मोठे वांगे घेतलेले आहे. वांगी वरतून तर बिलकुल किडेविरहित दिसत आहेत, बिलकुल कोठेही छिद्र वगैरे नाही आहे. तर आता हे वांगी आपण जेवढे शक्य होईल तेवढे बारीक चिरून घेऊ. तर बघू शकता वांगी आपण एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, त्यामुळे कुठेही कीड राहण्याची शक्यता ठेवलीच नाहीये. तर आता या चिरलेल्या वांग्याच्या फोडीमध्ये भरपूर पाणी घालू आणि मीठ घालू. वांग्यामध्ये पाणी आणि मीठ घालून झाले की लगेचच गॅसवर कढाई ठेवायची. गॅस ऑन केला की कढईत तेल घालायचं. अगदी 1-2 चमचे तेल घालायचे आहे, जास्त घालायची गरज नाही. तेल सर्व कढईला पसरून घ्यायचे, म्हणजे वांगी कढईच्या तळाला चिकटणार नाही. तेल गरम होते तोपर्यंत वांग्याच्या फोडी पाण्यातून काढून घ्यायच्या आहे. फोडीमधील पाणी काढून घेतले तर इकडे तेलसुद्धा गरम झालेले आहे. आता तेलामध्ये सर्व चिरलेली वांगी घालायची, थोडंसं मीठ घालायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. एखाद्या मिनिटासाठी परतून घेतले की त्यावर झाकण ठेवायचे आणि मीडियम गॅसवर शिजू द्यायचे. तर आता इकडे वांगी शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या शेगडीवरती दुसरी कढई ठेवू. गॅस ऑन केला की कढईत तेल घालायचं. तेल गरम झाले की तेलात मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंग घालून 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे.
कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत आपण वांगी बघूया. वांग्यावरचे झाकण काढायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. एकदा मी याला आधीही हलवून घेतले होते. तर वांगी अतिशय बारीक चिरल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. 3-4 मिनिटांमध्ये ही वांगी छान शिजली आहेत. तर गॅस बंद करायचा आणि बाकी तयारी होत आहे तोपर्यंत झाकण ठेवून असेच राहू द्यायचे. तर वांग्याच्या फोडी शिजून झाल्या आहेत, कांदा पण परतत आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात तुकडे करून घेतलेल्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या, 10-12 लसूण पाकळ्या, थोडेसे अद्रक, जिरे आणि कोथिंबीरीच्या काड्या घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर छान असे वाटण तयार झालेले आहे. यामध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाही, असेच वाटण तयार करायचे आहे. मिरचीचे वाटण किंवा ठेचा तयार झालेला आहे. आता कांदा बघूया. कांदा सुद्धा व्यवस्थित परतलेला आहे. तर आता आपण यामध्ये 1 वाटी कांद्याची पात घालू. कांद्याची पात घातली की आता यावरच मिरचीचा ठेचा आणि हळद घालायची. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून एखाद्या मिनिटासाठी शिजू द्यायचे. कांद्याची पात शिजत आहे तोपर्यंत वांग्याच्या फोडी मॅशरने मॅश करून घेऊ. वांग्याच्या फोडी व्यवस्थित मॅश करून झाल्या की मॅश केलेले वांगी परतवलेल्या कांदा आणि पाथीमध्ये घालायचे. सर्व घालून झाले की यावरच चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. वांग्याच्या अतिशय बारीक फोडी केलेल्या असल्यामुळे वांगी पटकन व्यवस्थित शिजली जातात, त्यामुळे व्यवस्थित मॅश पण झालेले आहे. यामध्ये बिलकुलही वांग्याचे चंक्स राहिलेले नाहीये, त्यामुळे वांगी आणि कांदा, कांदापात व इतर मसाले व्यवस्थित एकजीव होतात. छान 4 ते 5 मिनिटे हे असेच परतून घ्यायचे आहे. जेवढे जास्त परतवले तेवढे जास्त चवदार लागते, त्यामुळे छान परतून घ्यायचे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची, तसेच थंडीचे दिवस आहे तर थोडीशी तीळही घालायची. मस्त चमचमीत वांग्याचे भरीत बनून तयार झालेले आहे. तर हे आपण कमी फ्लेमवर दुसऱ्या शेगडीवरती थोड्या वेळ ठेवू आणि इकडे Rodge बनवायला सुरुवात करू. तर कढई दुसऱ्या शेगडीवरती ठेवली की आता गॅसवर तवा ठेवायचा, गॅस ऑन करायचा आणि तवा गरम होतो तोपर्यंत एका भांड्यामध्ये बाजरीचे पीठ गाळून घ्यायचे आहे. तर आपण हे पीठ गाळून घेतलेले आहे. हे पीठ Rodge बनवायचे आहेत म्हणून एकाच वेळी थोडं जास्तीचं पीठ मळून घेणार आहोत.
तर यामध्ये तीळ घालायची व थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे रोडग्याची चव अजून वाढते. व्यवस्थित एकत्र करायचे आणि थोडे थोडे पाणी घालून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. जसा आपण भाकरीसाठी तयार करतो तर पिठाचा गोळा तसाच बनवून घ्यायचा आहे. तर पिठाचा गोळा बनवून झाला की हे बाजूला ठेवायचं आणि Rodge थापण्यासाठी एक मोठे ताट घ्यायचे. आता जेवढ्या आकाराचे Rodge बनवायचे आहे त्या अंदाजाने पिठाचा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचा. छान मळून झाला की गोल करून ताटात थोडे पीठ घालून त्यावर पिठाचा उंडा ठेवायचा आणि वरून तीळ घालून छान थापून घ्यायचे आहे. छान पातळसर Rodge थापून घ्यायचे आणि तवा गरम झाला की त्यावर टाकायचे. मोठा तवा असेल तर एकाच वेळी जास्त Rodge बनवून तव्यावर भाजू शकतो. वरच्या बाजूने छान पाणी लावायचे आणि पाणी सुकायला लागले की पाणी सुकण्याआधीच पलटी करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भाजून झालं की मगच पहिल्या बाजूने पुन्हा पलटी करून घ्यायचं आणि भाजायचं. तर सर्व Rodge अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. मस्त खरपूस Rodge तयार होतात आणि टम्म फुगतात, भरितासोबत अप्रतिम लागतात. तर ताटामध्ये Rodge मांडून रोडग्यावरतीच भरीत घालायचे आणि पूजा वगैरे तळी वगैरे भरून झाली की छान Bharit aani rodge फस्त करायचे. खूप चवदार लागतात. तर तुम्हीही अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा आणि भरीत रोडग्याचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.